सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण the alchemist या पुस्तकाचा भाग तीन पाहणार आहोत. आधीच्या भागात आपण काय पाहिलं होतं की सॅन्टियागोला बहिरी ससाण्यांनी शकून दाखवलेला होता आणि त्यानं तो टोळी प्रमुखाला सांगून दिलेला होता आणि त्याची किमियागारासोबत भेट पण झालेली होती. मग आज आपण त्याच्या पुढचा भाग पाहू. टोळी प्रमुखाला ज्यावेळेस सांगितलं शांतियागोनं की दुसरी सै दुसरी जी टोळी आहे ती आपल्या मरुद्यानावर हमला करणार आहे, मग त्यानं ऐकून घेतलं आणि त्याच्यासाठी पूर्वतयारी केली. काय केलं की शस्त्रबंदी केलेली होती, मरुद्यानामध्ये शस्त्रबंदी होती, पण त्यानं सगळ्यांच्या हातामध्ये शस्त्र दिली आणि मरुद्यानामध्ये सगळीकडं त्या जे खजुराचे जे झाडं होते त्या खजुराच्या झाडामध्ये लपायला सांगितलं. दुसरा दिवस उजळला. दुसऱ्या दिवस उजळल्यानंतर त्यांना हळूहळू काही सैनिक येताना दिसले, पण त्यांच्या हातात शस्त्र नव्हते. पण ज्यावेळेस ते जवळ आले त्यावेळेस लक्षात आलं की त्यांनी ते त्यांचे जे शस्त्र आहेत, त्यांच्या ज्या तलवारी आहेत, भाले आहेत, हे सर्व त्यांनी त्यांच्या कपड्यामध्ये लपवून ठेवलेलं होतं. आणि ते जसे मरुद्यानाच्या आतमध्ये आले तसे सगळ्या बाजूंनी जे मरुद्यानातले सैनिक लपून ठेवलेले होते, लपून बसलेले होते, त्यांनी एकसाथ हमला केला आणि त्या सर्वच्या सर्व जे सैनिक होते, जे टोळीवाले सैनिक होते, त्या सर्वच्या सर्व सैनिकांना मारून टाकलं. फक्त सेनापती तेवढा ठेवला. सेनापतीला बांधून त्या मरुद्यानाचा जो प्रमुख आहे त्याच्या समोर नेलं आणि त्याने विचारलं, तू कस काय हमला केला मरुद्यानावर? मरुद्यान तर तटस्थ प्रदेश आहे. आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं की आमचे सैनिक जे आहेत हे सगळे अन्न अन्न करून मरत मरत होते, भुकेलेले होते, पाणी नव्हतं प्यायला. मग आम्ही असं ठरवलं की मरुद्यान काबीज करायचं, इथं यायचं, इथं खायचं प्यायचं, काही दिवस राहायचं आणि मग परत ताज्या दमानं युद्धाला जायचं. पण मरुद्यानाचा जो प्रमुख होता त्यानं कुठलीच गोष्ट ऐकून घेतली नाही आणि जो तो सेनापती होता टोळीचा त्याचा शिरच्छेद करून टाकला, त्याला खतम करून टाकला. आणि मग लगेच त्यानं सॅन्टियागोला बोलवून घेतलं, जो मेंढपाळ होता त्याला बोलवून घेतलं आणि त्याला या मरुद्यानाचा सल्लागार ह्याचा प्रमुखपदी त्याची नियुक्ती केली. मग त्याला सुवर्णमुद्रा बो क बोललेलं होतं, कबूल केलेलं होतं की दहा सैनिकामागे एक सुवर्णमुद्रा, पाचशे सैनिक मेलेले होते आणि त्याच्या बदल्यात त्याला पन्नास सुवर्णमुद्रा मिळाल्या, सल्लागार पद पण मिळालं आणि त्या मरुद्यानामध्ये सगळेजण त्याचा आदर करायला लागले. मग तो खुश, कारण की त्याला आता म्हणजे काच सामानाच्या दुकानात काम करून तिथेही पैसा मिळाला, इथं त्याला पन्नास सोन्याचे नाणेही मिळाले.
फातिमाही मिळाली आणि मग तो एकदम आनंदी झाला. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला आठवलं की आपल्याला किमियागारानं भेटायला बोलवलेलं होतं. तो किमियागाराला भेटायला गेला. किमियागाराला त्यानं सांगितलं की आता माझ्याकडे सगळं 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 आहे, आनंद आहे, आता माझी काही पुढं इजिप्तला खजिना शोधायला जायची इच्छा नाही. किमियागाराने त्याला सांगितलं की अरे बाबा, तुला जायलाच पाहिजे, कारण की तू तुझं भवितव्य तेच आहे, तू हे तुझं भवितव्य थोडंच आहे. तुला जे स्वप्न पडलं होतं तिथं स्पेनमधल्या पडलेल्या एका जे चर्च खिंडार पडलेलं होतं तिथं तुला जे स्वप्न पडलं होतं की इजिप्तला एक खजिना आहे, तिथं तुला जायचंय, तिथं तुला खजिना शोधायचा आहे, हे तुझं भवितव्य थोडंच होतं. म्हणजे त्यांना सांगितलं, नाही नको, आता मला भरपूर झालं, फातिमा हेच माझा खजिना आहे, एवढ्या सोन्याच्या नाणे मिळाले. त्यावेळेस किमियागारानं याला सांगितलं की अरे तू हे म्हणतोय ठीक आहे, पण लक्षात ठेव, पहिल्या वर्षी तू आणि फातिमा एकदम आनंदात राहसाल, दुसऱ्या वर्षी तुला शकून थोडं थोडं आठवण करून देतील की तुला इजिप्तला जायचंय म्हणून, तू दुर्लक्ष करशील. तिसरं वर्ष येईल की तुला ख खजिना शोधण्यासाठी तुला शकून परत तुला आठवण करून देतील, पण आता तुला असं वाटेल की आता खजिना तुझा दूर गेला, तुला ते शकून हे हे पण सांगतील, मग तू अस्वस्थ होशील. इथं ह्या खजुराच्या झाडामध्ये बाग बगीच्यामध्ये तू अस्वस्थ होऊन फेऱ्या मारशील. फेऱ्या मारताना मग फातिमा दुखी होईल, कारण की तिला तर तुझा नवरा तू सुखी व्हायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर आणखी तुलाही हे माहिती होईल, कारण की तूही फातिमाला दोष देणार नाही. फातिमानं तुला सांगितलं होतं की तू जा, तुझं तुझं भवितव्य शोध, पण तू ते ऐकलं नाही. आणि चौथ्या वर्षी तुझा तो खजिना तुझ्यापासून कायमचा दूर गेलाय असं तुला तुझे हे शकून सांगतील, आणि ही बोच जी आहे तुझ्या मनामध्ये ही आयुष्यभर तू घेऊन वागत राहशील. आणि मग सॅन्टियागोला ही गोष्ट पटली की अरे यार बरोबर आहे, हे खरं आहे. आणि मग तो वापस गेला, परत आला मरुद्यानामध्ये. मरुद्यानात येऊन त्यानं फातिमाला सांगून दिलं की मी उद्या खजिना शोधायला जाणार आहे. फातिमाला आनंद झाला, पण त्यासोबत दुःखही झालं, कारण की आता खजिना शोधायला जाणार म्हणजे हा जाणार आणि वाळवंटातल्या इतर स्त्रियांसारखे ही परत त्याची वाट बघत बसणार. पण सॅन्टियागो म्हणाला, मी जाईल आणि मी परत तुला भेटायला येईल, मी परत तुझ्याकडे येईल, तुला घेऊन जायला येईल, माझं तुझ्यावर प्रेम आहे. कारण असं म्हणल्या म्हणल्या फातिमानं त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि त्याला सांगितलं, गप्प बस, प्रेम करण्यासाठी कुठलंही कारण लागत नाही. तुझं माझ्यावर प्रेम आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, कारण आपल्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. आणि शेवटी फातिमानं सॅन्टियागोला निरोप दिला. निरोप देताना तिच्या डोळ्यामध्ये पाणी होते, पण एक इच्छा होती, एक स्वप्न होतं की हा नक्कीच त्याचं त्याचं भवितव्य पार करेल, पूर्ण करेल आणि तो परत माझ्याकडे भेटायला येईल. दुसऱ्या दिवशी किमियागार आणि सॅन्टियागो दोघंही वाळवंटातून प्रवास करत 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 निघाले. वाळवंटातून प्रवास करत असताना किमियागारानं मग आता सॅन्टियागोला असं वाटलं की आता किमियागार मला प्रत्येक रहस्य सांगेल, सगळ्या माहिती शिकवेल, कसं जायचं ते सांगेल. पण किमियागारानं सॅन्टियागोला सांगितलं की तू काय कर, आता ह्या वाळवंटात जितक्या काही गोष्टी आहेत, जितक्या बारकाईनं सगळ्या गोष्टी पहा, तुझं हृदय, तुझं मन ह्या वाळवंटासोबत एकरूप करून टाक, म्हणजे हे वाळवंट तुला भरपूर साऱ्या गोष्टी शिकवेल. आणि मग किमियागाराने त्याला विचारलं की तुझ्याकडच्या अशा सर्वोत्तम गोष्टी कोणत्या आहेत की ज्यामुळं तुला भवितव्य मिळेल, तुझं भवितव्य जे आहे, तुझं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. त्यावेळेस सॅन्टियागोनं सांगितलं की धैर्य आणि उत्साह, म्हणजे मला जे स्वप्न पडलं ते पूर्ण करण्यासाठी मी धैर्यानं समोर आलो आणि उत्साह म्हणजे तिथून आतापर्यंत आलो, मध्ये मध्ये काही गोष्टी झाल्या पण तरीही माझा स्वप्न पूर्ण करण्याचा, खजिना प्राप्त करण्याचा जो माझा उत्साह आहे तो कमी झालेला नाही. हे दोन माझे शस्त्र आहेत, अतिशय महत्वाचे शस्त्र आहेत. आणि मग ते हळूहळू हळूहळू पुढे निघाले. वाळवंटातून प्रवास करत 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 जात असताना तिथं टोळ्यांची जी आपापसात युद्ध होत आहे हे तर ऐकतच होता. या दोघांना त्या गोष्टी ऐकायलाच येत होत्या. आणि एक दिवस मात्र एका सैनिकानं या दोघांना अडवलंच. अडवल्यानंतर किमियागाराला त्यानं पकडलं आणि किमियागाराजवळची जी पिशवी होती ती पिशवी उघडून पाहिलं, त्याच्यात त्याला विचारलं तुम्ही कुठं चालले? त्यानं सांगितलं की आम्ही पिरॅमिडला पाहायला चाललो. आणि मग हे पिशवीत पाहिलं उचकून, त्या पिशवीत काय आहे? तर त्या पिशवीत होतं एक द्रवरूप पदार्थ होता आणि एक घनरूप पदार्थ होता अंड्यासारखा. सैनिकाने विचारलं काय आहे? लगेच किमियागारानं सांगून टाकलं की हे जे द्रवरूप आहे ना, हे जे पातळ पातळ जो पदार्थ आहे ना, हे आहे संजीवनी. म्हणजे हे पिलं की माणूस अमर होऊन जातो, त्याला कुठल्याही प्रकारचे रोग होत नाही. आणि हे जे पिवळं अंड्यासारखं दिसतंय ना, हे हे पिवळं अंड्यासारखं हे आहे परीस. म्हणजे हे कोणत्याही लोखंडाला स्पर्श केला की त्याचं सोन्यात रूपांतर होतं, असं सांगितलं. आणि तो सैनिक मोठ्यानं खदा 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 हसायला लागला आणि किमियागार पण हसायला लागला त्याच्याकडे बघून. आणि त्या दोन्ही पदार्थ जे होते त्या झोळीत टाकले त्या सैनिकानं आणि त्यांना जा पुढं असं म्हणून सांगितलं. हे पुढे निघाले हळूहळू. आता सॅन्टियागो तर ह्याच्याकडे पाहतच राहिला किमियागाराकडे. आणि सॅन्टियागोनं विचारलं की तू असं का सांगितलं? संजीवनी आहे आणि यानं माणूस अमर होतो आणि तुझ्याकडे हे परीस आहे आणि यानं लोखंडाला स्पर्श केला की हे सोन्यात रूपांतर होतं.
त्यावेळेस किमियागारानं त्याला एक वाक्य सांगितलं, लक्ष देऊन ऐका, की ज्यावेळी तुमच्याकडं जगाला देण्यासाठी सर्वोत्तम असा खजिना आहे असं ज्यावेळेस तुम्ही लोकांना सांगता त्यावेळेस लोकांचा तुमच्यावर विश्वासच राहत नाही. म्हणजे यानं खरं खरं सांगून टाकलं पण त्या सैनिकाला त्याच्यावर विश्वासच पडला. आणि मग हे हळूहळू मजल दरमजल मजल दरमजल करत करत हळूहळू पिरॅमिड करत निघाले. पण मग युद्धाच्या बातम्या आणखीनच जास्त तेज झालेल्या होत्या. त्या युद्धाच्या बातम्या दररोज दररोज धडकत होत्या. असं वाटत होतं की कोणत्याही क्षणाला युद्ध ही होईल आणि यांना पकडलं जाईल. आणि शेवटी झालं तसंच, हे पुढे निघाले आणि मग त्या काही सैनिकांनी पकडलं आणि सैनिकांनी पकडून त्या टोळी प्रमुखाच्या समोर नेलं. टोळी प्रमुखाच्या समोर नेल्यानंतर त्या टोळी प्रमुखानं किमियागाराला आणि या मुलाला पाहिलं आणि विचारलं की तुम्ही कुठे चालले? किमियागारानं सांगितलं की आम्ही चाललो पिरॅमिड्स पाहायला. आणि हे तुझ्यासोबत कोण आहे? की लगेच त्यानं सांगून दिलं की हा किमियागार आहे. आणि टोळी प्रमुखानं बोलता बोलता त्याच्यातलं जे त्या शांतियागोच्या जवळ जी पिशवी होती त्याच्यात जे सोन्याच्या मुद्रा होत्या, जे काही पैसे होते ते पैसे त्या टोळी प्रमुखाला देऊन टाकले आणि सांगितलं की हा तुम्हाला हे जे सोनं आहे, हे जे पैसे आहेत, हे देण्यासाठी आम्ही आलेलो. आता शांतियागो झाला आश्चर्यचकित, पण शांतच, त्याला काही बोलताच येईना. आणि किमियागारांना तर सरळ सरळ सांगूनही टाकलं की शांतियागोच किमियागार आहे म्हणून. टोळीचा प्रमुख म्हणाला, मी तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? मग त्यावेळेस त्याला सांगितलं की तुम्हाला विश्वास ठेवायचा तर ठेवा, नाहीतर नाही ठेवा, पण हा जो किमियागार आहे, हा जो मुलगा आहे, हा स्वतःच प्रचंड अशा वादळामध्ये रूपांतर करू शकतो, हा सगळ्याला उडवू शकतो, तुम्हालाही उडवून लावू शकतो. आता त्याचा तर विश्वासच नाही त्या टोळी प्रमुखाचा. मग म्हणला दाखव लगेच करू. म्हणला तीन दिवसाची मुदत द्या. म्हणला तीन दिवसानंतर हे सगळं तुम्हाला करून दाखव. आणि मग या दोघांचीही रवानगी तिथं एक तंबू होते त्या तंबूमध्ये करून दिली. आता हे तंबूपर्यंत हे नंतर थोडंसं याचा आतून तर भीतीनं गाळण उडालेली होती, घाबरून गेलेला होता, घाबरगुंड उडाली होती. पण ते तंबूमध्ये आले. तंबूत आल्यानंतर त्यानं लगेच विचारलं, एक तर तू ते सगळं जे मी आतापर्यंत कमवलेलं होतं ते सगळं देऊन टाकलं, वरून मलाच सांगितलं की किमियागार आहे म्हणून, मग मी माझं वाऱ्यात रूपांतर करू शकतो म्हणून, आणि नाही केलं तर खतम करून टाका म्हणून सांगितलं, आणि मला तर वाऱ्यात रूपांतर करता येत नाही, आता आपण दोघं जण मरून जाऊ ना. असं मरून जाऊ असं म्हणल्यानंतर किमियागार त्याच्याकडे पाहिला, म्हणला पहिल्यांदा तर तू तुझी भीती घालून टाक, दुसऱ्यांदा दुसरी गोष्ट लक्षात घे की तू तुझं सोनं ते सगळं देऊन टाकलं असं म्हणतो, आता एक गोष्ट लक्षात ठेव, मरणाच्या दारात संपत्तीचा काय उपयोग? संपत्ती जर तुला जर जीवनच वाचवू शकत नसेल तर त्या संपत्तीला घेऊन काय करणार आहे मेल्यानंतर?
हा, आणि पैसा काही प्रत्येक वेळी जीव वाचवत नाही माणसाचा. एक वेळ वाचला ना तीन वेळ तीन दिवस मुदत वाढ मिळाली मिळाली तुला. आणि तिसरी गोष्ट, इथं जर तुला जर तुझं रूपांतर वाऱ्यात करता नाही आलं तर तूच मरणार आहे, कारण की मला तर माझं रूपांतर वाऱ्यात करता येत. सॅन्टियागोनं त्याला सांगितलं की अरे पण मला तर येत नाही ना, तू शिक, प्रयत्न कर, या वाळवंटाशी एकरूप हो, या सूर्याशी एकरूप हो, या वाऱ्याशी एकरूप हो आणि प्रयत्न कर. तीन दिवस मग सॅन्टियागोनं वाऱ्यासोबत, सूर्यासोबत, त्या अख्खी जे सर्वच्या सर्व जे विश्व आहे या विश्वाच्या अंतरात्म्यासोबत, या विश्वात्म्यासोबत यानं बोलायला सुरुवात केली. हळूहळू हळूहळू शिकायला लागला आणि मग हे सगळे त्याच्या वाऱ्यात रूपांतर करण्यासाठी त्याच्या मदतीला यायला लागले. तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस टोळी प्रमुखाने या सगळ्यांना बोलवलं, सॅन्टियागो थांबला आणि सॅन्टियागोनं वारा, सूर्य, विश्वाचा आत्मा या सगळ्यांना मदतीला बोलवलं. हळूहळू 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 वाऱ्याचे असे मोठे मोठे व्हायला लागलं आणि हे सगळे बाकीचे सैनिक घाबरायला लागले. आणि असं करता करता प्रचंड धूळ, प्रचंड वाऱ्याचा जोर एक आला आणि सगळंच्या सगळं उद्ध्वस्त व्हायला लागलं. आणि शेवटच्या क्षणाला मग त्या टोळी प्रमुखानं ते थांबवायला सांगितलं. आणि हे सर्व ज्यावेळेस थांबलं त्यावेळेस सगळे घोडे उडून गेलेले होते, छावण्या उडून गेलेल्या होत्या, सगळे घाबरलेले होते. पण टोळी प्रमुख आणि किमियागार हे दोघ जण हसत होते, कारण की त्यांना कळालं होतं, एक किमियागार की ज्याला त्याचा शिष्य परिपूर्ण बनलेला आहे असं माहिती झालेलं होतं, आणि दुसरा हा टोळी प्रमुख की ज्याला ह्या विश्वाच्या आत्म्यासोबत, विश्वात्म्यासोबत हे जे अल्लाह आहे याच्या एक नवीन अशा एका चमत्काराची प्रत्यक्ष अनुभूती मिळालेली होती. आणि मग आणि या किमियागाराला या दोघाला सैनिक देऊन इजिप्तकडं जे पिरॅमिड होते ते पिरॅमिडकडं पाठवायला सुरुवात केली. ते थोडंसं पुढं आले. पुढं आल्यानंतर मग तिथे एक मठ होता, त्या मठामध्ये ते राहिले. आणि मठामध्ये राहिल्यानंतर संध्याकाळचं जेवण करायचं होतं. मग ते जेवण तर केलंच. जेवण केल्यानंतर तिथं एक कढई मागवली किमियागारानं त्या मठवाशीकडून, आणि की कढई घेतली, त्याच्यात पाणी टाकलं आणि त्या पाण्यामध्ये टाकता टाकता काहीतरी फिरवता फिरवता त्याच्या जवळचा जो पिवळा असा जे अंड्याचा भाग होता त्याच्यातलं त्याने एक केसासारखा एक थोडासा भाग काढला, त्याच्यात टाकला, फिरवत राहिलं फिरवत राहिलं, गप्पा मारत राहिले. थोड्या वेळानं पाहिलं तर त्याचं सोन्यात रूपांतर झालेलं होतं. ते कढई कापली आणि हे दोघे आश्चर्यचकित झाले, ते मठवासी आणि सॅन्टियागो. आणि मग यांनी त्याचे चार भाग केले. एक भाग मठवासीला दिला, एक भाग मुलाला दिला, आणि तो जो आणखी एक भाग होता तो स्वतःजवळ ठेवला आणि उरलेला जो एक भाग होता तो परत मठवाशीजवळ दिला. आणि मठवाशीला सांगितलं की हा ज्यावेळेस पिरॅमिडचं दर्शन करून परत येईल त्यावेळेस त्याला तू हा भाग दे.
हा सँटियागो म्हणला, मग आता तुम्ही येणार नाहीये का माझ्यासोबत पिरॅमिड पाहायला? तर त्यानं सांगितलं की आता मी काही येणार नाही, आपला प्रवास इथपर्यंतच होता, आता तुझं भवितव्य तुला गाठायचंय, तू एकटाच. सँटियागो एकटाच दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून निघाला, पिरॅमिड जवळ पोहोचला. संध्याकाळ झालेली होती, रात्र झालेली होती. त्याला ते ठिकाण दिसलं, तो त्या ठिकाणाजवळ गेला. त्याने त्या ठिकाणात खंदायला सुरुवात केली, खंदायला सुरुवात केली, सुरुवात केली, सुरुवात केली, खंदायला लागला. त्याला खूप त्याचे हात दुखायला लागले, पाय दुखायला लागले, हाताला फोड आले, घाम, त्याचे सर्व शरीर ना शरीर त्याला त्रास देत होतो. तरीही तो खंदत होता, तरीही तो खंदत होता. आणि तितक्या त्याला तिथं काही अशा सावल्या दिसल्या, सावल्या दिसल्या आणि त्या सावल्या त्याच्या जवळ आल्यासारखं वाटलं. ते युद्धातले शरणार्थी होते. त्या शरणार्थी तिथं लपून बसलेले होते. त्या शरणार्थीनं त्याला विचारलं, तू काय करायला? तो काही बोलायला तयारच नव्हता. आणि मग त्या बाकीच्या शरणार्थींनी त्याला घेतलं, त्याची पिशवी होती, ते पिशवी उघडली तर त्याच्यात त्याला दिसलं ते सोनं. आणि मग ते सोनं दिसल्यानंतर त्याला मारायला सुरुवात केली, मारायला लागले, मारायला लागले. सांग इथं तू काय लपवत आहेस, सांग इथं तू काय लपवत आहेस. आणि त्या सँटियागोला लगेच ते वाक्य आठवलं की मरणाच्या दारात संपत्तीची काय किंमत. आणि मग त्यानं पटकन लगेच सांगून दिलं की मी इथं खजिना शोधतोय, खजिना शोधतोय. ते शरणार्थी होते, ते हसायला लागले, येडा माणूस आहे, येडा माणूस आहे, ही खजिना शोधायला लागला, खजिना बिजिना काही नाहीये, आणि हा खरंच वेडा आहे. मला असं स्वप्न पडलं होतं की इथं खजिना आहे म्हणून मी इथं आलो आणि हा खजिना शोधायला लागलो. ते हसले आणि सगळे जात होते. त्यातला एक जण थांबून याला म्हणाला, अरे बाबा तू काही वेड आहे का काय? असं काही स्वप्न पाहून खजिना शोधायला यायचं असतं काय? मलाही असंच एक स्वप्न पडलेलं होतं की स्पेन नावाचा एक देश आहे, तिथं एक उद्ध्वस्त चर्च आहे आणि तिथं एक मेंढपाळ त्याच्या मेंढ्याला घेऊन राहतो आणि तिथे खूप मोठं असं साकामोराचं एक झाड आहे आणि त्या झाडाच्या मुळाशी खजिना ठेवलेला आहे. मलाही स्वप्न पडलं होतं दोन तीनदा, पण मी काय तुझ्यासारखा वेडा थोडाच की दोनदा स्वप्न पडलं म्हणून हे एवढं मोठं जे वाळवंट आहे हे वाळवंट पार करून ते खजिना शोधायला जायचं. आणि तो निघून गेला. आता सँटियागो थोडासा भानावर आला. त्यानं त्या पिरॅमिडकडे पाहिलं, त्याला असं वाटलं की ते पिरॅमिड त्याच्याकडे पाहून हसतोय आणि आपण त्या पिरॅमिडकडे पाहून हसतोय, आणि दोघं हसायला लागले. त्याला सँटियागोला कळालं की खजिना कुठं आहे. काही दिवसाच्या प्रवासानंतर मजल दरमजल करत ज्यावेळेस सँटियागो स्पेनमधल्या त्याच ठिकाणी ज्याला ती ज्याला ज्या ठिकाणी सॅन्टियागोला स्वप्न पडलेलं होतं त्याच ठिकाणी आला. तिथंच उद्ध्वस्त चर्च, तिथंच ते साकामोराचं झाड. आणि मग हळूहळू हळू अंधार अंधारून आल्यानंतर त्यानं सॅन्टियागोनं खंदायला सुरुवात केली आणि तिथं प्रचंड असा खजिना जुन्या स्पेनच्या राजांनी ज्यावेळेस तो कमवलेला होता तो तिथं लपून ठेवलेला होता, पण ते त्यांच्या पूर्वजांना सांगण्याच्या आधीच मरून गेलेले होते किंवा तिथल्या त्या कुठल्या तरी काळामध्ये त्यांना सांगणंही झालं नव्हतं. तिथं माणिक, मोती, सोनं, नाणं, खूप सारे रत्न, हिरे हे सर्व खजाना होता. त्यानं तो खजाना घेतला आणि त्याला आठवण झाली की आपण इथल्या म्हातारीला आपण वचन दिलेलं होतं की या खजिन्याचा दहावा हिस्सा देणार आहोत. तसंच त्याला त्याच्या फातिमाची आठवण झाली आणि त्यानं वाऱ्यासोबत निरोप पाठवला की फातिमा, मी येत आहे, तुला भेटण्यासाठी येत आहे. आता ही गोष्ट इथं संपली. या गोष्टीतून आपल्याला शिकलं काय, तर असेच स्वप्न भरपूर जणांना पडतात पण आपण पूर्ण करत नाही. तर आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करायचंय. हा भाग आपल्याला आवडला तर लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण असेच भरपूर सारे आणखी वेगवेगळे पुस्तकं त्याची माहिती आपण पाहणार आहोत. नवनवीन विचार आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना घ्यायचे, आपल्यासोबत चर्चा करायची आहे. तर आज इथंच थांबतो, परत उद्या भेटू नवीन माहितीसोबत. जय हिंद.